नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. मी आर्यन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो Guru Atridatta या YouTube चॅनलवर. आज अगदी महत्त्वपूर्ण माहिती घेऊन तुम्हा सर्वांच्या समोर आलो आहे. गेल्या दोन तीन दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता की महिलांनी गुरुचरित्र पारायण का करू नये, ह्याच्यामागचं कारण आपण नक्कीच जाणून घेतलं पाहिजे. तर तो मी व्हिडिओ अपलोड केला, त्याच्यानंतर बरेच त्याच्या खालच्या मी कॉमेंट्स वाचल्या. त्याच्यामध्ये मला एक गोष्ट प्रकर्षाने कळली की कुठेतरी हा व्हिडिओ बनवल्यानंतर स्त्री वर्गाचं मन दुखावलं गेलेलं आहे, कुठेतरी आपण जाणतेपणे अजाणतेपणे त्यांना कुठेतरी दुखावलेलं आहे. तर तेव्हासुद्धा मी अगदी तुमची मनापासून माफी मागितलेली होती. आत्ता देखील अगदी मनापासून, अगदी अंतःकरणापासून तुमची अगदी मनापासून माफी मागतो, स्त्री वर्गाची आणि इवन पुरुष वर्गाची. तर मी तो व्हिडिओ अपलोड केला, त्याच्यामागचा उद्देश एवढाच होता की जी पण सत्यता आहे ती मला तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करायची होती, बाकी काही नाही. पुढे प्रस्थान करण्याच्या आधी एक गोष्ट मी तुम्हा सगळ्यांना सांगेन, स्त्री वर्गाचा किंवा आई भगिनींचा अपमान करण्याचा कुठलाही उद्देश माझ्या मनामध्ये नव्हता. मी स्त्री वर्गाचा तेवढाच मी सन्मान ठेवतो. जर का ती आज स्त्री या जगात नसते तर आपण हे सुंदर जग बघू शकलो नसतो. म्हणून खरंच मला तिच्याबद्दल आदर आहे, तिच्याबद्दल सन्मान आहे आणि मी हे अगदी स्पष्टपणे आणि सत्यरित्या मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो. तर तेव्हा जेव्हा मी तो व्हिडिओ अपलोड केला त्याच्यानंतर बऱ्याच लोकांची मन दुखावली गेली, बरेच कॉमेंट्स मला आल्या की का मी वाचू शकत नाही, महिलांनी काय पाप केलंय आणि पुरुष का वाचू शकतात. तर ह्याच्यामध्ये भेदभाव करण्याची कुठलीही माझी कामना नव्हती. आता ह्याच्यानंतर एक प्रश्न आला की दिंडोरी प्रणित गुरुचरित्र आहे, दिंडोरी प्रणित मार्गामध्ये जे गुरुचरित्र आज उपलब्ध आहे त्याचं पारायण तर प्रत्येक स्त्री वर्ग करतात, म्हणजे पुरुषांपेक्षा अधिक स्त्री त्याचं पारायण करते. तर आता मला तुम्हाला सांगायचं होतं की जी ओरिजिनल प्रत आहे, म्हणजेच आता ही जर का तुम्हाला पहिली मी प्रत दाखवतो, ही गुरुचरित्राची ओरिजिनल अशी प्रत आहे. तुम्ही फक्त बघू शकता किती मोठी अशी ही प्रत आहे. म्हणजे तुम्ही कम्पॅरेटिव्हली जर का तुमचं दिंडोरी प्रणितची प्रत बघितली आणि ही जर का प्रत बघितली तर ही प्रचंड मोठी अशी प्रत आहे. ह्याच्यामुळे प्रत्येकजण दत्त मार्गामधले प्रत्येक लोक तुम्हाला सांगतात की स्त्रियांनी कृपया हे वाचू नये. आता ह्याचं पुढचं कारण मी तुम्हाला सांगतो. तर आता हे वाचू नये असं सांगण्यात आलेलं. आता दिंडोरी प्रणित गुरुचरित्र जे आहे ते अगदी संक्षिप्तरित्या तुम्हा सगळ्यांसाठी अवेलेबल करून दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा एवढीच ताकद आहे. तर मी महिलांना सांगेन की तुम्ही आवर्जून त्याचं म्हणून तुम्ही पठण करा, गुरुचरित्राचा तुम्ही पाठ करा, गुरुचरित्र दिंडोरी प्रणितचं नक्कीच तुम्ही पाठ करू शकता. आता मग तुम्ही म्हणाल ह्याचा पाठ का करू शकत नाही? आता देवानी जेव्हा स्त्री आणि पुरुष अशी रचना केली तेव्हा स्त्री रचना आणि पुरुष रचना अशी वेगवेगळी करण्यात आली होती.
आता जर का तुम्ही बघितलं की दिंडोरी प्रणित गुरुचरित्र जे आहे ते प्रत अगदी छोटीशी आहे, संक्षिप्तरित्या तुम्हा सगळ्यांसाठी अवेलेबल करून दिलेली आहे, पण त्याच्यामध्ये देखील तेवढीच भयंकर अशी शक्ती जी आहे ती आहे, त्याच्यामध्ये तेवढेच फळ तुम्हाला त्याचं प्राप्त होत असतं. तर आता हे जे हे जे प्रत आहे, ही जी प्रत आहे, ओरिजिनल जी प्रत आहे, आता जर का तुम्ही हे बघितलं तर आता आपण सात दिवसाचं समजा पारायण केलं तर दररोज आपल्याला बसायला लागतं. दररोज बसल्यावर तुम्हाला कमीत कमी तीन ते चार तास म्हणजे साडेतीन ते चार तास ह्याला डेडिकेट करायला लागतात, ह्याच्यासाठी आपल्याला द्यायला लागतात. आता पुरुष वर्गाने केलं तर काहीच हरकत नसते, त्यांच्या मागे कुठलेही व्याप नसतात. पण हेच जर का स्त्री वर्ग गुरुचरित्र पारायण करायला बसते किंवा एखादी स्त्री गुरुचरित्र पारायण करायला बसते, एवढे तीन ते चार तास आजच्या कलियुगामध्ये देणं तिलाही शक्य नसतं. आणि इवन एवढा वेळ बसल्यामुळे तिच्या शरीराला देखील त्रास होऊ शकतात, पुढे त्रास उद्भवू शकतात. म्हणून या गोष्टी तिला सांगितल्या जातात की तिचं शरीर चांगलं राहावं म्हणून. इवन आता दुसरी गोष्ट मला सांगायची म्हणजे की दिंडोरी प्रणित गुरुचरित्र आहे ते वाचायला तुम्हाला जवळजवळ तुम्हाला सांगेन अडीच ते तीन तास तुम्हाला लागतील, समजा एक अडीच तास तुम्हाला लागतील, तर तेवढा तुम्ही नक्कीच देऊ शकता. तुम्हाला अगदी सोयीस्कर पडेल, अगदी सोप्या रीती तुम्ही ते गुरुचरित्र पारायण जे आहे ते पूर्ण करू शकता आणि तेवढंच फळ तुम्हाला प्राप्त होईल. तर मला सगळ्या स्त्रीवर्गांना हेच सांगायचं आहे की नक्कीच तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा. देव कधीही तुमचं वाईट करणार नाही की तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं म्हणून तुमचं वाईट होईल, तुम्हाला शाप मिळेल, या सगळ्या भानगडीत पडू देखील नका. आणि मला असं कुठेतरी वाटतंय मी तो व्हिडिओ केला त्याच्यामुळे लोकांनी खरंच गैरसमज करून घेतलेले आहेत की मी जे सांगितलं तुम्हाला उगीच भ्रमित करण्याचा प्रयत्न केला, तसं भ्रमित करण्याचा कुठलाही उद्देश नव्हता. मला तुम्हाला सत्य मार्ग दाखवायचा आहे. जर का तिकडे मी चुकलो तर महाराज मला दंड देतील, हे देखील मी तुम्हाला सांगतो. तर एकच गोष्ट मी तुम्हाला सांगेन की आता सप्ताह येत येतोय, दत्त जन्मोत्सव आलेला आहे. दत्त जन्मोत्सव प्रत्येक स्वामी भक्तासाठी, प्रत्येक दत्त भक्तासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्याला अगदी एक त्याची पर्वणी असते ती आणि तो अगदी उत्साहाने ती जी आहे महोत्सव जो आहे तो साजरा करत असतो. तर नक्कीच मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन की प्रत्येक स्त्री वर्गाने, प्रत्येक पुरुष वर्गाने गुरुचरित्राचं पारायण आवर्जून करा. अगदी कळकळीने मी तुम्हाला सांगेन की हेच नाही, तुम्ही दिंडोरी प्रणीतचं तुम्ही पारायण नक्की करा. स्त्री वर्गाने फक्त म्हणजे दिंडोरी प्रणीतचं पारायण ते नक्कीच करू शकता. दिंडोरी प्रणीत मार्गामध्ये जे गुरुचरित्र दिलेलं आहे, उपलब्ध करून दिलेलं, त्याचं पारायण तुम्ही अवश्य करा. फक्त ह्याचं पारायण करू नका. आता हे, हे नाही करायचं तर मग आम्ही काय करू शकतो? जर का त्यांना तेही करायला वेळ नसेल तर ह्याच्यामध्ये कथासार दिलेला असतो. आता जर का पहिला अध्यायाचा कथासार जो आहे तो मी तुम्हाला दाखवतो.
तर आता ह्याच्यामधला पहिला अध्याय जो आहे तो म्हणजे नामधारकाचे आख्यान. हे जेव्हा चालू होतं, म्हणजे आपण जेव्हा श्लोक वाचायला घेतो त्याच्या आधी इकडे कथासार म्हणून तुम्हाला या सगळ्या गोष्टी दिसतात. तर हे जे कथासार आहे ते देखील तुम्ही या ग्रंथामधला वाचलात तरी काही हरकत नाहीये, तुम्हाला तेवढंच फळ मिळणार आहे. आणि काही गैरसमज झाले असतील तर खरंच अगदी ते गैरसमज जे आहेत ते थोडेसे सॉल्व्ह करून घ्या. खरा तुम्हाला भ्रमित करण्याचा कुठलाही उद्देश नव्हता. नक्कीच तुम्ही पारायण करा. महाराज कधीही कोणाचं वाईट करणार नाहीत, केलं तर चांगलंच करतील. तर नक्कीच तुम्ही पारायण करा आणि त्याचा लाभ घ्या आणि त्याच्यामधनं जी शक्ती तुम्ही जाणवाल, जो अनुभव तुम्हाला येईल तो नक्कीच खूप प्रचंड असेल आणि तुमच्यासाठी तो खूप वेगळा असेल आणि खूप चमत्कारिक असा असेल. तर नक्कीच तुम्ही या सप्ताह काळामध्ये पारायण करा आणि महाराजांचा कृपा आशीर्वाद तुम्हा सगळ्यांवर प्राप्त करून घ्या, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करेन. काही गैरसमज झाले असेल तर ते नक्कीच दूर करा. पुन्हा एकदा सगळ्यांची मी माफी मागतो, काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा. तर हीच गोष्ट मला तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करायची होती. मला वाटते की ह्याच्यामधनं तुमचे गैरसमज दूर झाले असतील. तर तूर्तास मी सध्या तरी तुमच्याकडे रजा घेतो. गुरुचरित्र किंवा दत्त जन्मोत्सववरती भरपूर व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तूर्तास मी इकडे तुमची रजा घेतो. पुन्हा एकदा भेटीन नव्या एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.